आरोग्यमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत यांनी स्वखर्चातून रस्ता बनवून नागरिकांची होणारी गैरसोय थांबवली आहे. वाशी तालुक्यातील तेरखेडा येथील नागरिकांनी खंडोबा वस्ती येथे रस्ता व्यवस्थित नसल्याने नागरिकांना ये जा करण्यास त्रास होत होता. याबाबत ग्रामपंचायतकडे वारंवार मागणी करून देखील रस्ता वापरण्यायोग्य होत नव्हता. त्यामुळे स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने मंत्री सावंत यांच्या कानावर नागरिकांची होणाऱ्या गैरसोयीची कैफियत मांडताच त्यांनी तात्काळ सदरील रस्त्यांवर स्वखर्चातून मुरूम टाकून रस्ता व्यवस्थित करून दिलाय.
माझं नाव सद्दाम शेख, राहणार तेरखेडा, तालुका वाशी. आम्हाला रस्त्याची खूप मोठी समस्या होती, जाण्या येण्यासाठी त्रास होत होता. तर त्यासाठी आम्ही नाना घुले आणि बंडू मामाला विनंती केली. त्यांच्या माध्यमातून आम्हाला रस्ता चांगला करून देण्यात आला. सावंत साहेबांच्या माध्यमातून हा रस्ता खूप चांगला झाला आहे. त्यासाठी आम्ही सगळं सर्व गल्लीच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त करतो आणि त्यांनी आमची मदत केल्याबद्दल त्यांचं धन्यवाद अ, करतो.
आम्ही पंचायतला मागितले ते रस्त्याची मागणी मुरुम टाका द्या म्हणून, पण पंचायतने काय लक्ष दिलेलं नाही.
कोणी केला रस्ता?
मग आम्ही सावंत साहेबाकडे त्यांना बोललो, त्यांच्याशी चर्चा केली, मग त्यांना दोन दिवसात मंजूर करून दिला रस्ता आम्हाला, मुरुम टाकून दिला व्यवस्थित.
पावसाळ्यात काय हाल होत होते?
पावसाळ्यात लयच हालत होतं, ते गुडघ्या इतकाला पाय जात होते, चालता येत नव्हतं लोकांना. त्यामुळे आम्ही दहा पंधरा जण गेलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना दोन दिवसात मंजूर करून दिला.
वार्ड क्रमांक वार्ड क्रमांक पाच, लोकहित नगर, तेरखेडावरी खंडोबा वस्तीवर जवळजवळ अ, एक वीस वर्ष झालं ही वस्ती होऊन. या वस्तीवर आत्ता सध्या सध्या पण अ, लाईटची व्यवस्था नाही किंवा कुठले पोल नाहीत आणि ह्यांच्या लोकांचे रस्त्याची चल चालायला सुद्धा किंवा घराकडे यायला सुद्धा त्यांना येत नव्हतं, चलत सुद्धा वाहन तर दूरची गोष्ट आहे. मग आम्ही आपलं मग आमच्याकडे हे लोक आल्यानंतर आम्ही आमचे शाखा प्रमुख तेरखेडचे शिवसेना शाखा प्रमुख यांची भेट घेतली आणि सावंत साहेबाच्या माध्यमातून, अ, केशव साहेबाच्या माध्यमातून त्यांना आमची कैफियत, ह्या लोकांची कैफियत त्यांच्यासमोर मांडली. मांडल्यानंतर त्यांना आम्हाला दोन दिवसात लगे आदेश दिले की नानाला किंवा त्यांचं काय आहे ते लोकांचं बघा. मग अ, ती जसं म्हणतात की एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, तसं साहेबांनी जवळजवळ शंभर सव्वाशे ट्रॅक्टर इथं टाकून ह्या लोकांची आज ही रस्त्याची का प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आहे.
महाराष्ट्र राज्याचे कुटुंब आरो- आरोग्य कल्याण मंत्री नामदार तानाजीराव सावंत साहेब यांच्या आदेशानुसार अं, तेरखेडा गावातील लोकहित नगर येथील रहिवासीच्या मागणीनुसार अं, केशवरावजी सावंत साहेब यांच्या सूचनेनुसार ह्या अं, वस्तीमध्ये लोकहित नगरमध्ये त्यांच्या स्वखर्चातून स्वनिधीतून रस्ता करण्यात आलेला आहे. इथं पहिलं लोकांना जाता येत नव्हतं. आज त्या काळात तिथून ते मागच्या काळापर्यंत रस्ता सगळा गुडघेत काला चिखल होता. वारंवार लोकांनी ग्रामपंचायतमध्ये जाऊन मागणी केली तरी ग्रामपंचायतनं दखल घेतली नाही. मग शेवट इथल्या लोकांनी ठरवून आम्ही सर्वांनी मिळून केशव साहेबांची भेट घेतली, इथली अडचण त्यांच्या कानावर घातली आणि त्यांनी लगेच दोन दिवसात इथला अं, प्रश्न मार्गी लावला.